स्वागत आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी दिलेल्या एल्गाराची. दोन दिवसामध्ये आरक्षणाचा निर्णय घ्या, अन्यथा सरकारच उलथवून टाकू, असा निर्वाणीचा इशारा मराठा नेते जरांगे पाटील यांनी दिलाय. सत्तावीस ऑगस्टला संपूर्ण maharashtra बाप्पाच्या आगमनामध्ये व्यस्त असताना जरांगे मराठा बांधवांच्या सोबत मुंबईकडे कूच करणार आहेत. एकोणतीस ऑगस्टला ganpati घेऊनच मुंबईमध्ये प्रवेश करायचा असा निर्धार जरांगेंनी केलाय. एकदा मुंबईमध्ये घुसल्याच्या नंतर पुन्हा मागे न फिरण्याचा निर्धार जरांगेंनी बोलून दाखवला. सरकारची भूमिका आडमुठी असल्याचा आरोपही त्यांनी केला. सर्व मराठ्यांनी कामधंदे बंद करून या विजयी सोहळ्यामध्ये सहभागी होण्याचं आवाहन सुद्धा त्यांनी केलंय. मराठी आणि कुणबी एकच असल्याचं जाहीर करा ही जरांगेंची प्रमुख मागणी आहे. त्यामुळे कायद्याच्या कचाट्यामध्ये अडकलेला मराठा आरक्षणावरती सरकार आता नेमकी काय महत्त्वाची भूमिका घेणार हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
आजचे दिवस तुम्हाला प्रेमानं विनंती करून सांगतो, आणखीन आज आणि उद्याचा दिवस तुमच्या हातात आहे. आम्हाला मुंबईला यायचं नाही, आम्हाला काय करायचं मुंबईला आरक्षणाच्या अंमलबजावणी केल्यावर. आणखीनही फडणवीस साहेबाला संधी आहे, संधीचं सोनं करा उलट तुम्ही. तुम्हाला वाटतं ओबीसी तुमचे तर मराठे तुमचे होतील, आम्हाला काय घेणं पडलंय राजकारणाचं. पण तुम्ही नाही दिलं तर तुम्हाला शेवटचं सांगतो, मी सरकार सुद्धा उलटून टाकू शकतो. तुम्हाला वाटून काय आहे काय नाही. मी माझ्या समाजाच्या लेकराचं रडणं बघितलं, वेदना बघितल्यात, माझ्या जातीचे हाल मी बघितले, मी सोडीत नसतो. मग मी जर एकदा दहा दहा वाजता सत्तावीस ला अंतरवाली सोडली तर मी मंत्र्यां फंत्र्याचं कोणाचंच ऐकत नसतो. मग त्यांच्या लक्षात आलंय मराठा आणि कुणबी एक जी आर काढायला आधार पाहिजे म्हणले होते तुम्ही, अठ्ठावन्न लाख नोंदीचा आधार आहे, आता कसं काय द्यायना. बाकीच्या ज्या जाती घातल्या ओबीसीत त्यांना कोणता आधार आहे? कुठलाच नाही, तरी त्यांना दिलं. आम्हाला तर आधार आहे, आम्ही डायरेक्ट सातबाराच दाखवतोय, सरकारी नोंद दाखवतोय डायरेक्ट. त्यांजवळ कुठे, त्यांजवळ नाही तरी पण दिलं, आमजवळ हाय तरी देत नाहीत.
दरम्यान मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या नेमक्या काय आहेत बघूयात. तर मराठा कुणबी एकच असल्याचा अध्यादेश काढा ही त्यांची प्रमुख मागणी आहे. हैदराबाद, सातारा, बॉम्बे संस्थानांची गॅझेटियर लागू करा. कुणब्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण देणाऱ्या अधिसूचनेची अंमलबजावणी करा. आंतरवालीतल्या लाठीमाराच्या वेळचे मराठा आंदोलकांवरचे सर्व गुन्हे मागे घ्या. मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेल्यांच्या कुटुंबियांना मदत करा. मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईमधल्या आंदोलनाला gunaratna sadavarte यांनी विरोध केलाय. जरांगेंचं आंदोलन हा high court वरती दबाव टाकण्याचा प्रयत्न आहे असा आरोप सदावर्तेंनी केलाय.
जरांगेला मला हेच सांगायचं आहे की ज्या प्रकारे त्यांनी धार्मिक तेढ सुद्धा आणण्याचा प्रयत्न केला, म्हणजे ते म्हणतायत की आम्ही घुसूत, कश कसं घुसूत, तर ganpati बाप्पा घेऊन येऊ, म्हणजे त्यांना धर्माला सुद्धा कुठेतरी अंतर्भूत मध्ये आणायचे आणि राजकीय डाव हे करण्यासाठी जे आहे अशा प्रकारचं त्यांचं चाललेलं जे कृत्य आहे ते कृत्य थांबलं पाहिजे, F I R झाला पाहिजे. ज्या प्रकारे ते संविधानिक पदावरल्या लोकांच्या बाबतीमध्ये व्यक्त होत आहेत, ते म्हणतायत की अमुक व्यक्ती दंगल घडून आणील, तमुक व्यक्ती दंगल घडून आणील, म्हणजे दंगलीची भाषा शब्दांमध्येच आहे.